हा पूर्ण जो खाण्याचे स्टॉल आहेत सर्व प्रकारचे इथे. तर आपण अ, धावता आढावा घेऊया काय काय आहे. ही महिला बचत उकडीचे मोदक आहेत. अ, उकडीचे मोदक आहेत. तसेच अ, इथं बसून खाण्याची व्यवस्था आहे निवांत, कारण की पूर्ण अ, बघून आल्यानंतर लोक काय कटाळतील, त्यासाठी ह्या बसण्याची अशा सुंदर अशी व्यवस्था आहे. यामध्ये अम, दही धपाटे, थालीपीठ, तर भरपूर असे स्टॉल आहेत खाद्यांचे. महिला बचत गट, आपण धावता आढावा घेऊया. लक्ष्मी माता महिला बचत गट. जेजुरीचे अ, सुप्रसिद्ध पुरणपोळी आहे. आपण आमटी भाकरी आहे दीडशे रुपये. तसेच अ, पुरणपोळी आहे, आपण बघू शकतो पुरणपोळी आहे, वडापाव, भजी, मोदक आहे, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे फ्लॉवर मोदक आहेत, आपण बघू शकतो. हे मोदक आहेत. इकडे व्हाईट कलरची जिलेबी आहे. महिला बचत गट. सगळीकडं आमटी भाकरी आहे, तोंडाला पाणी सुटत आहे. आमटी भाकरी आहे इकडं. शकतो इथं अ, पुरणपोळी बनवण्याचं चालू आहे. अ, मोठे हंडे आपण बघू शकतो, खूप महिला बनवत आहेत. पुरणपोळीला प्रचंड मागणी आहे. घरगुती पद्धतीची पुरणपोळी खाण्यासाठी एवढी लाईन लागलेली आहे. सावित्रीबाई क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले महिला बचत गट तांदळवाडी. पूर्ण ताट एकशे ऐंशी. खापरावरचे एक मांडे एकशे वीस रुपये. हे मांडे आहे, त्यामध्ये पुरण भरायचं चालू आहे, आपण बघू शकतो. पुरण भरून त्यावर एक दुसरा अं,
आला का रे आईस्क्रीमच्या स्टॉल जवळ?
सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत.
जाय.
तुम्ही बघू शकता.
हे कुणाचा तुमचा स्टॉल आहे का? दादा, दहा मिनिटं नाही का चार्जिंगला लावायचा आहे मोबाईल?
स्पेशल मटन थाळी, मटन थाळी, स्पेशल चिकन दोनशे, सुकट बोंबील रस्सा दोनशे रुपये, चिकन स्पेशल दोनशे, खेकडा थाळी अडीचशे रुपये, स्पेशल चिकन, दालचा राईस. बघू शकता एवढा सगळा मंडप जो फक्त फक्त आणि फक्त खाद्य संस्कृतीचाच आहे. प्रत्येक प्रकारच्या प्रत्येक ठिकाणच्या वेगळ्या वेगळ्या खाद्य प्लॅट आहे, म्हणजे तिथले तिथले स्थानिक पदार्थ आहेत. सुरमई, कोळंबी, मटण, बांगडा, चिकन, कोल्हापुरी तांबडा,
एकच मिनिट. मला शूट करायचं होतं थोड्या वेळात हे करून.
सुरमई, भरपूर सारे
दुसरा आहे का काही ऑप्शन?
थाळी आहेत, ते आपण बघू शकतो आणि पूर्ण गर्दी पाहू शकतो आपण. सगळे आवडीने ताव मारत आहेत वेगळ्या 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 थाळींवर. शाही बिर्याणी, दम बिर्याणी, शाही बिर्याणी स्पेशल, मटका बिर्याणी, दम बिर्याणी, चुलीवरचे जेवणाचे मोठे आणि गावाकडचे आपुलके. Bhimthadi Jatra. चिकन बिर्याणी दोनशे रुपये, थालीपीठ दोनशे, डिलिशियस दुधाचं प्रोडक्ट बघू शकतो. आता आपण एक्झिट करू. हे आपल्या खाण्याचं नाही काय पण काय तर हलके खाऊ, कारण की खूप उशीर होतोय. खेकडा थाळी आहे, पीडीसी बँक इथे काय आहे, पन्नास वर्ष तांब्याच्या पाण्यातला रस्सा आहे. बघून पहाडी चिकन बिर्याणी आहे इथे. चुलीवरती फ्राय, सुलभ चिकन सिक्स्टी फाय आहे, सुरमई आहे, पापलेट आहे आणि इकडं पांढरा तांबडा कोल्हापुरी
वर टाकलं काय आहे का हो? पाठी नाही एखादा.
Cell phone, wallet, money, theft.
या भागाला फ्रूटचं आहे, आपण बघू शकतो.
We are keeping our attention towards your every movement.
या बाजूला सहारा पान आहे,
The whole area is under C C T V surveillance.
mutton थाळी, chicken थाळी, सर्व प्रकारचे मासे आहेत, आपण पाहू शकतो.
Don't use the plastic bag while carrying the things.
हा शाकाहारी विभाग लागला. हा पलीकडचा मांसाहारी विभाग आपण आलो होते.
Once again, heartily welcome to all the visitors in Bhimthadi Festival.
हा शाकाहारी विभाग आहे. शाकाहारीमध्ये शाकाहारीमध्ये सगळ्यात best म्हणजे जास्त करून पुरणपोळी शाकाहारी थाळी आहे बघा.
जत्रेत आलेल्या सर्व नागरिक बंधू
आपण बघू शकतो इकडे बघतो महिला बैठ पेयाची भाकरी आहे, कुंदर पिठलं आहे, मिरची ठेचा आहे, भरलेलं वांग, खेकडा, कांदा भजी, तसं पिठलं भाकरी ठेचा आहे.
आपल्या स्टॉलमध्ये कचरा राहणार नाही याची काळजी
नवनिर्मित महिला बचत गट आहे, साध्या गावन प्लेट आहे, सोलकडे आहे. आपण सोलकडे ट्राय करू.
दुसऱ्याच्या स्टॉलमधील खुर्च्या,
इकडे थालीपीठ आहे, इकडं थालीपीठ आहे, थालीपीठ, गहू, चीक, खरवस. अरे वा, इकडं चीक आहे गाईचा, गाईचा, म्हशीचा आहे. इकडं खानदेशी वांग भरलेला आहे.
सर्वांनी
इकडे बी पुरण इकडे बी पुरणपोळी बनवायचं चालू आहे. आपण बघू शकतो खानदेशी पुरणपोळी, खानदेशी पुरणपोळी आमटी, खानदेशी पुरणपोळी जेवण थाळी आहे. बघू शकतो आपण, ह्या पुरणपोळ्या आहेत, त्या पार्सल घेऊनही जातात लोक. या चुली मांडलेला आहे, हा गॅस आहे, पुन्हा चुलीवर आपण बघू शकतो. इथं मटण थाळी चालू, स्पेशल थाळी हे आपण सांगत होतो. हे माशाचा सुंदर असं ताट आहे, आपण बघू शकतो. हे बेगवानची चिलापी आहे, आपण बघू शकतो. स्टॉल आहे खाद्य संस्कृतीचा आहे. तर आपण आता आपण एक्झिट करत आहे. तर पुणेकरांनो, अजून चा चोवीस तारखेपर्यंत आहे, तर सर्वांनी यावे.